हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का ही दादाची आहे, हो का रहिवाशी आहे, रहिवाशी पाहुणी दिवसभर आराम करते बघा.
मग काय करावं आता?
येऊन येत मला म्हणते पिक्चर लाव पिक्चर. म्हणलं नाही पिक्चर पिक्चर, गप झोप.
तिला पिक्चर बघायची सवय लागली.
दाबून दडपून झोपू घाली ती.
हा गप झोप म्हणलं, अजिबात पिक्चर पिक्चर नाही.
मम्मी हो, अगं तिला पिक्चर बघायची सवय लागली त्यामुळं.
हा तर हा
बर ती तिला म्हणलं एखादा वनवासी पिक्चर लावा आपण बघू.
म्हणजे रडायचा पिक्चर लाव म्हणते, म्हणजे आधीच मी कमी रडते म्हणून मला अजून रडायला लावते बघा ती.
वनवासी
हा वनवाशाचा पिक्चर लाव म्हणते, म्हणजे मी दिवसभर रडली पाहिजे लय आणि डोकं दुखत बसली पाहिजे असं तिचं म्हणणं.
तू नको रडू, तू तिकडं तोंड करून झोप.
आता पिक्चर लागल्या माझ्या जीवाला तलकी बघू वाटल्याशिवाय आहे का?
मग तेच म्हणते, तू तिकडं तोंड करून झोप.
हा आहे का कसं आहे? आता काल रात्री एक दीड वाजता आली अपूर्वा. मी म्हणलं बारा वाजताच आली काय नो, पण एक दीड वाजल्या होत्या. मी नव्हती उठली, दरवाजा उघडाय पियाच उठली होती. हो का तिला चक्कर येऊ. ए गिजर बंद केला का पोरे? लय अवघड आहे बाया. रात्री देवाला पण पुण्याला आलते ना त्यांचं ती काय कुठं ग त्या कुठं कुठं हिंडल्या मला काय माहिती नाही भाऊ बहिणीनं, पण पुण्याला आलत ती त्यांचं सहल सहल पैसे देऊन घेतलं या कंड जिरवून उलटे आणि फिलटे आणि इष्टीत करून. तरी मी म्हणलं होतं कशाला ज सहलीला आणि फिलेला जायचंय म्हणलं, बाहेर हिंडायचं म्हणजे काय सोपं काम आहे का? काय घेऊन आली, काय काय घेऊन आली बघू दाखव आम्हाला. आणलं एक ती टकूच आणि काय म्हणतात ती बाहुली, आणि त्यालाच सोडानात. हो का हो का आहे का ही आणलं एक माकाड, ही माकाड आणि त्याच्या डोक्यात बसायचं उगीच ती टकूच आणलं एक. आहे का हो का आहे का डोरोमॅन आणलाय, डोरोमॅन आहे का ह्यो?
Teddy bear.
Teddy bear आहे. हो का एवढंच आणलंय तिने जत्रतनच ना म्हणते मी सहलीतनं. आणि ती तर पार गळून गेल्यावानी गेली, म्हणती या भिंगतय मला भिंगतय. इरबळ दोन दिवस इष्टीत बसून बसून पेकाळी पुरगी. आता जायचं का परत सहलीला?
नको.
हा का ग काय झालं?
नको. नको, ती लय बोंबलत होत बाबा.
नाही नाही जा की, ये लय तुझा नाद
आता आंघोळ कर, आंघोळ कर आणि झोप काढ, म्हणजे मग ते सारं आळून जाईल.
हाडी जरा मोकळी होईल हाडक.
हा.
गरम गरम पाण्याने आंघोळ करायची आणि जरा आराम करायचा मग.
टोपी जर आणली तर कोणाच्या डोक्यात बसना झाली ना, शिवणीच्या बसना ना तिच्या बसना ना पिलीच्या बसना, त्या डोरेमॉनच्या डोक्यात बसती. कसं काय करायचं सांगा भाऊ बहीण.
अगं मला वाटलं ते शिवला बसून म्हणून मी आणली. मला काय माहिती.
आता तिचं डोकं एवढंस आहे का, ही एक वर्षाच्या लेकराला बसल होय दादाची आई?
हा, एक वर्षाच्या.
आ एक वर्षाच्या लेकराला बसल ही टोपी.
मला माहित.
वाम्यान काय काय आणलं?
त्यानं आणली एक भिंगरी.
हा, आणि भिंगऱ्या.
तर जेवण हे झालं आताच भाऊ बहिणीनं, आज जरा उशीरच झाला बरं का मला गोळ्या औषधं घ्यायला. आणि हो का ही तेलाची बाटली तर सारखी उशालाच असते, उलीस दुखायचं जाणवलं की तेल लावू लावते हो का. पेशल आणि पेशल सगळं हाडकावरच आहे हो का. उलीस दुखायला लागलं की लावलंच तेल, की काय ह्यांनाच लावायला लावते, कटाळा करते त्या लई पुरी तेल पण लावायचं. काय सांगायचं आहे ते बरं. अजून म्हणजे ही म्हणजे ह्या जी ही आहेत ना, ही काय म्हणतात, ही जी मसल आहेत ना ही पडल्यात थोडं ढिल्लं, पण अजून जी मा डोक्याकडे जी येणार आहे माझ्या मुंग्या, ही आग आहेत ना आग मुंग्या, ती अजून म्हणजे होती कवा कवा म्हणजे चालू आहे. एवढा लगेच तूप खाल्ल्यावर रूप येत नाही ना, फरक एवढा म्हणजे लगेच लगेच कशाचा, पण तेवढ्यातली तेवढ्यात म्हणजे मी म्हणते ढिलच आहे होय. नाही तर दिवसभर मला झोपून राहावं लागतं भाऊ बहिणीनं दुखण्यानं.
मग काय,
ह्या दादाच्या आईला इचरा काय असते अवस्था माझी.
आता तरी बरी आहे, नाही तर किती दिवसभर नुसती पसरून पोरगी येरबाळ दारात या पुन्हा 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 करा तर पुन्हा व्हाय नाही न होय नाही साव.
काय म्हणजे लय दुखायला लागलं ना मग जमत नाही ना मला, त्याच्यामुळे मी जास्त बाहेर फिरत नाही, असं आहे माझं काम.
नाही पण दवाखान्यातून आल्यापासून जरा चेहऱ्यावर आणि याच्यावर जरा बरं हे झालं होतं.
हम्म ही काय ही जी आहेत ना कानाच्या मागची जी ही ती ढिल्ल पडलंय ना, हा
काय नाही. हा, ढिल्ल बी पडलं आणि चेहरा बी जरा म्हणजे बारीक दिसतो, नाही तर फार मी खरंच सुजलेला राहत होते.
सुजलेलं राहायचं सारखं सारखं असं फुगलेलं.
हम्म.
काय होत होतं काय नु बाया, रक्त साठा होत होता का काय तोंडात येऊन
काय माहिती बाया, हे हिमान आणि हे पूल सारखंच दिसायचं.
गर्दाना
पण पाहून आल्यापासून जरा चेहरा बी जरा हे होतोय.
हा सुज. हम्म आता त्यांची ट्रीटमेंट पूर्ण केल्यावर ना मग पडल अजून काय फरक आहे का नाही.
हा,
चालले हळूहळू हळूहळू आपलं गोळ्या औषध.
तर बाई काय करू ते आपल्या जीवाला सुख तर सारं सुख आहे, नाही तर काय नाही बाई.
अगं बाई एक एक दिवस तर जगण्यावर इच्छा उडते, म्हणजे असं वाटतं नाही जगलेलं बरं, इतका जीवाला त्रास होतो.
मग काय तर
म्हणून दवाखाना तरी नवरा सारखा म्हणायचा बघावं लागल आपल्याला, बघावं लागल, लय दुखायला लागलं का नाही की त्यांची घाट चांगला दवाखाना बघावा लागल.
हा.
आता चांगला बघता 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 किती दिवस गेलं. कवापासून दादाची आहे मला ही दुखणं आहे सांग.
आता कसा व्रत होते तेव्हा तेव्हापासून दुख नाही.
जुन्या बंगल्याच्या बंगल्यात होती का तवा मिशनचं काम मी तवा पण तिथं जास्त करायचे ना, तवापासूनच दुखणं आहे मी अजून सहन करते.
हा. हा. मग
दवाखाना करून करून कटाळी पण फरक काय पडत नाही. त्याच्यामुळं मी आहे ना जाती दवाखान्यात, नाही फरक पडला की मग जातच नाही. गोळ्या औषध तर पूर्णपणे मी बंदच करून टाकलं.
नाही, या दवाखान्याचा जरा फरकच पडलेला आहे.
नाही आता जाते नाही, ह्या दवाखान्याचं ट्रीटमेंट पूर्ण घेणार आहे.
आणि तेच पूर्ण कर, आता कुठं जाऊ नको येऊ नको.
आता नाही कुठं जायची बा, पडून तिकडं जाऊन दे महिन्याला महिन्याला.
हा. मग काय एवढंच आहे, जाणे येण्याची तकलीफ होती तर होऊ दे.
हा जाणं येणं लय लांब आहे ना.
हा.
हाडांचं परत तुम्हाला सांगते शिरांचं गुडघ कंबर लय ते तर उपचार होत्यात. आणि मशनरी आहे तर शिवाय तिथं मसाज करायला त्या त्या मशनरीने आहे ना सगळं थेरेप्या थेरेप्या म्हणतात त्याला, थेरेप्या सुया टोचायच्या थेरेप्या, परत खुर्चीवर बसून मसाज करायची थेरपी, कप लावायची थेरपी, लय थेरपी आहे शिरा शिरा वाढायला.
हा हा. हा. हा.
मग त्याच्यामुळं आहे ना परत आयुर्वेदिक औषध आहेत, औषध तर लय आहेत.
हम्म.
अपूर्वाने तर बघूनच तिला चक्कर यायला लागली. हा औषध बघून म्हणले मला आधीच कमी चक्कर येत होती, ती पिशवी बघितल्यापासून जास्तच गरगार फिंगायला भिंगायला लागले मला. आता हिला बी न्यायची होती बर का, पण हिला काय माहिती सहन होतंय का नाही तिथलं.
डॉक्टरला चौकशी करायला लावायची.
ला करती ना आता गेल्या परतच्या वेळेस.
हा.
ह्या पोरीला बी जरा आहे ना मानाचा प्रॉब्लेम होतोय. काय काय होतं का तुला?
हम्म.
मान दुखती, डोकं दुखतं, मणका दुखतो.
तिचा तर डायरेक्ट मणका दुखतोय बघा आता. अजून तर कशातच काय नाही, तवरच मणका दुखायला लागला ना, उचल साचल करत ना काय
अहो बानो,
काय माहित, माझा नाही मणका दुखतो, कंबर दुखती.
आहे का, कंबर दुखती, मणका दुखतो. तिची बसण्याची स्टाईल जरा वेगळी आहे त्याच्यामुळं.
ती बसतीच कशी तेच कळत नाही.
अशी तीन जाग्या वाकडी तिकडी होऊन पार भुईला मुंडकं टिकून असं कुठं बसणं असतंय.
हा.
हा पाणी भरलं की टपाड पळ जरा, नव्या तरण्या रक्तावानी चना चना हालीत जा, निस्ती मेंगाळ्यावानी करती या.
लय सांगावं लागतं ते अपूर्वाला.
नाही का, ती दोन दिवस फिरली ना त्याच्यामुळे ती झाली.
अगं ती हिंडली फिरली नाही हिंडली, घरी जरी असली तरी तशीच करती.
हम्म.
हा एक तर उड्या मारू मारू जाम झाली. आता हे डोरेमॉन काय करायचं सांगा बरं, ह्याच काय करायचं? ह्या बावली एक चिटकून बी लेकरू आलंय त्याला.
काय ठेवायचं आपलं याच्यावर टीव्हीच्या पुढं. आलीच परत अगं आंघोळ घेण्या करून.
दुसरं पाणी लावलंय.
पाणी लावलंय दुसरं. तर चला भाऊ बहिणीनं, जेवण हे झालं मस्तपैकी, गोळ्या औषधं खाल्ली, बरे आता. उलीस दुखतंय बरं काही, पण लय नाही दुखत, थोडं थोडं दुखतंय. डोक्यात डोकं जरा डोक्यातलं जर कमी झालं ना, म्हणजे डोक्यातलं डोक्यात दुखायला लागल्यावर जरा हे होतंय, त्रास होतोय.
होईल ना, होईन ग. काही एक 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 काही हे होत आहे का तुम्हाला?
हम्म होईल हळूहळू, ह्याच अपेक्षाने मी पण आता शांत आहे.
मग
चला मग आता आहे ना मस्तपैकी सगळ्यांचं जेवण झालं, पोरगी बी जेवली. कशी झाली सहल काय सांगितलं नाही काय नाही, कुठं कुठं हिंडली?
हम्म.
हा
आम्ही पालीला गेलतो, पिंपरी चिंचवडला गेलतो सायन्स पार्क मध्ये.
हा हम्म
अजून बीट काय कोकणला गेलतो, बीटा बीटपाशी एक समुद्र किनाऱ्याला पवायला.
हम्म
अजून जंजिरा किल्ल्याला गेलतो.
हम्म
अजून रायगडला गेलतो.
हा
अजून हा संभाजी महाराजांची समाधी नाही का तुळापूर, तिथं गेलतो. एवढंच.
लय ठिकाणी फिरून आल्या.
मग उगाच दोन हजार रुपये गेले.
पण सहलीची हाडहाडीच फेडून घेतली बरं का, आता नकोच म्हणते सहलीला जायला. हा हा का नको?
नको नको बाबा.
हा हातच जोडलं, नको ग बाया म्हणले मला.
पिले तर जायला लय हे झाले.
कशाच उलट हाल वनवास आहे तर बाई, हिंडायचं फिरायचं म्हणजे लय जीवाला त्रास.
मग काय.
ती झोपता ये नाही एसटीत, तीन जागा माझं मान वाकडं, झोपताच येत नव्हतं. घरी आपण पसरून झोपतात हातपाय, तिथं खडमुड्या घालून.
तिथं हातपाय आकडून.
<laughs> मला झोपताच येत नव्हतं, काय करू काय कळतच नव्हतं. पोरींच्या अंगावर जाऊन झोपायचे. <laughs>
बरं आहे, चला भाऊ बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.